मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष सुरू आहे. याबाबत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांनी ज्याप्रमाणे सरकारला सांगितलं आहे त्याप्रमाणे सरकारनं मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार सांगतायत की मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण दिलं पाहिजे. कधी कोर्ट क्युरेटिव्ह पिटिशन एक्सेप्ट करत नाहीत, मात्र यावेळी ते एक्सेप्ट केली आहे. त्यामधून मराठा समाजानं मागास कसं आहे हे सिद्ध करण्यासाठी यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल यासाठी सरकार प्रामाणिक प्रयत्न करत आहे. जरांगे पाटलांबरोबर देखील चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काळात हा प्रश्न कृतीतून सोडवण्याचा भर सरकारचा असेल असं त्यांनी सांगितलं.
बघा, मला वाटतं जे जे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं सरकारला, त्याच्या हिशोबाने सरकार जे आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, हे या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण कशा प्रकारे मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील, ह्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केले. कुठेही चालढकल जी आहे ती सरकारने त्या ठिकाणी केली नाही आणि त्याचीच प्रचिती म्हणजे जी आहे चोपन्न लाख कुणबी दाखले जे आहे हे आज आपण लोकांना देऊ शकतो. मला वाटतं हे खूप मोठा आकडा जो आहे हा चोपन्न लाख कुणबी दाखल्यांचा. आणि मला वाटतं शिंदे साहेबांनी वारंवार सांगतायत की मराठा समाजाला जे आहे हे टिकेल असं आरक्षण जे आहे हे त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती त्या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती एक्सेप्ट केलेली आहे. कधी असं होत नाही की क्युरेटिव्ह पेशन पिटिशन जी आहे ती कोर्ट जे आहे ते त्या ठिकाणी एक्सेप्ट करतं, पण या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी एक्सेप्ट केलेली आहे. आणि त्याच्यामधून जे आहे हे समाज, जो मराठा समाज जो आहे हा मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी जे आहे हे या ठिकाणी सरकार जे आहे ते प्रयत्न त्या ठिकाणी करते. आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ही मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी सरकार जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतंय. ते त्यांच्याबरोबर जरांगे पाटीलांबरोबर देखील डायलॉग जे आहे ते त्या ठिकाणी करतंय. येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न जे आहे हे बोलून जे आहे आणि कृतीतून जो आहे ते नक्कीच त्या ठिकाणी सोडवण्याच्यावरती भर जो आहे तो सरकारचा असेल.